नमस्कार, आपणा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. भारत सरकार मान्यताप्राप्त भ्रष्टाचार विरोधी जनाक्रोश महाराष्ट्र राज्य या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय भाऊसाहेब कांबळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आमची संघटना महाराष्ट्रभर काम करत आहे. आम्ही आत्ता मध्यंतरी समा सामाजिक न्याय विभाग पुणे येथे अर्धनग्न आंदोलन केले. यापूर्वी मुंबईत अर्धनग्न आंदोलन केले. आजच नरेंद्रभाई मोदी म्हणाले की भ्रष्टाचारमुक्त भारत झाला पाहिजे. असे निर निर्डवले अधिकारी जर असतील तर भ्रष्टाचारमुक्त भारत कसा होऊ शकतो? आमचे जिल्हाध्यक्ष योगेशजी कुलथे यांनी आजपासून येथे आमरण उपोषण सुरू केलेले आहे आणि हे निर्डवले अधिकारी आजही कोणी इकडे फिरकले नाही याची कीव वाटते, कारण हेच अधिकारी लोकशाहीचे मारेकरी आहेत. तरी माननीय मुख्यमंत्री साहेब आणि म माननीय या घटनेकडे लक्ष केंद्रित करावं अशी मी संघटनेच्या वतीने विनंती करतो.
जय महाराष्ट्र. मी रवी रासकर, मनसे पारनेर तालुका उपाध्यक्ष. आमचे सहकारी मित्र योगेश शेठ कुलथे हे आज पंधरा ऑगस्ट या स्वातंत्र्यदिनी सकाळी नऊ वाजल्यापासून झेडपीच्या कार्यालयासमोर उपोषणाला बसले आहे. तरी अद्यापही कुठलाही अधिकारी इथं फिरकलेला नाही आणि आमच्या मित्रांची एवढीच मागणी आहे की पंचायत समितीमध्ये जो भ्रष्टाचार झाला त्या भ्रष्टाचाराला तो अधिकारी पाठीशी घालतो आणि त्या अधिकाऱ्यावर कारवाई लवकरात लवकर करावी, नाही तर आम्ही आमच्या पद्धतीने मनसेच्या हिसका दाखवून तीव्र स्वरूपाचे आंदोलन करीन, एवढे सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण.
नमस्ते. स्वातंत्र्य दिनाच्या प्रथमतः सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज जिल्हा परिषद कार्यालयासमोर मी भ्रष्टाचार विरोधी जनाक्रोश संघटनेचा जिल्हाध्यक्ष या नात्याने उपोषणाला बसलेलो आहे. तरी आमचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री भाऊसाहेब कांबळे साहेब, तसेच आमचे राज्याचे प्रदेशाध्यक्ष आंबेडकर साहेब, रघुनाथ आंबेडकर साहेब, अहमदनगर जिल्ह्याच्या महिला आघाडीच्या जिल्हा संपर्क प्रमुख प्रेरणा धेंडेताई, तसेच आमचे मित्र पारनेर तालुका मनसेचे उपाध्यक्ष रवीश भाऊरासकर हे पाठिंबा देण्यासाठी इथे आले आहेत. संघटनेचे पदाधिकारी आणि आम्ही सकाळपासून या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहे. तरी अशी खंत व्यक्त होती की इतकी मोठी जिल्हा परिषद, यामध्ये इतके मोठमोठाले पदाधिकारी बसतात. आज स्वातंत्र्य दिन आहे. स्वातंत्र्य दिन असून सुद्धा जो जी आर, जो परिपत्रक ज्यांनी बनवलं, ज्याच्यामधून भ्रष्टाचार झाला, या अधिकाऱ्यांवरती कारवाई व्हावी. जसा त्यांनी अहवाल सादर केला आहे, त्या अहवालामध्ये पूर्ण अधिकारी आठ मुद्द्यामध्ये दोषी आहेत असं दाखवलेलं आहे. सगळे तत्कालीन टोटल पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांच्या बदल्या केलेल्या आहेत. हा विषय त्यांनी दडून ठेवला आहे. हा विषय कुठल्याही प्रकारे त्यांनी बाहेर काढला नाही. कारण की का तर त्याच्यामध्ये सर्वच अधिकारी दोषी आहेत. त्या अधिकाऱ्यांना फौजदारी स्वरूपाचे गुन्हे होऊन त्यांच्यावरती निलंबनाची कारवाई यांनी करायला हवी होती. पण हा विषय जागची जाग्यावरती दाबून टाकल्यामुळं आज आम्ही उपोषणाला बसलो तर कुठलाही अधिकारी या ठिकाणी आलेला नाही. तो का आला नाही? का तर स्वतः ते दोषी आहेत. दोषी आहेत तर दोषींवरती कार्यवाही करणार कशी? यासाठी हे अधिकारी इकडे फिरकले सुद्धा नाही. आज देश स्वतंत्र झाला, प्रत्येक नागरिकाला स्वातंत्र्य भेटलं. ते स्वातंत्र्य असं की जर आज उपोषण करता उपोषणाला बसला तर शासकीय अधिकारी हे त्याला विचारायला सुद्धा येऊ शकत नाही. फक्त येते, फोटो काढते, इथून निघून जाते. त्यांनी कुठल्याही प्रकारचा प्रश्न विचारला नाही, तुम्ही उपोषण का करताय, तुम्ही कशासाठी बसलाय. आज त्यांना पूर्ण पत्रव्यवहार केलेला आहे, तरी पण त्यांनी कुठल्याही प्रकारची आजपर्यंत आमच्या अर्जावरती कार्यवाही सुद्धा केलेली नाही. कार्यवाही न केल्यामुळं आज आम्हाला उपोषणाला बसायची वेळ आली. जर यांनी कमीत कमी ज्या तुम्ही जो गोपनीय अहवाल बनवला त्या अहवालामध्ये जे तुम्ही दोषी अधिकारी दाखवले, तर आमचे एवढंच म्हणणं आहे का त्या अधिकाऱ्यांवरती तुम्ही निलंबनाची कारवाई करा. त्यांनी जो भ्रष्टाचार केलाय ते पैसे शासनाच्या तिजोरीमध्ये भरून घ्या आणि त्यांच्यावरती फौजदारी गुन्हे दाखल करा आणि त्यांना का याच्यामधून निलंबित करा. एवढीच आमची मागणी आहे. बाकी दुसऱ्या कुठल्याही मागणीसाठी आम्ही इथं बसलेलो नाही. ही कार्यवाही जर झाली नाही, तसेच मनसे यांचा आम्हाला पाठिंबा भेटलेला आहे का तुमच्या आंदोलनामध्ये आम्ही सहभागी होऊन तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू आणि संघटनेच्या वतीने, भाऊसाहेब कांबळे साहेबांच्या वतीने तसेच प्रदेशाध्यक्षांच्या वतीने पूर्ण महाराष्ट्र राज्यभर आंदोलने चालू होतील. जर उद्या यांनी याचा निर्णय दिला नाही तर सगळ्या ठिकाणी आंदोलने चालू होतील. ही प्रशासनाने त्या ठिकाणी त्यांची जबाबदारी आहे आणि उद्या त्यानंतर होणारा जो परिणाम आहे त्याला शासनाला जबाबदार राहावा लागेल. उद्या माझ्या जीवितास इथं कुठल्याही प्रकारची हानी झाली, मला बीपीचा त्रास आहे, मी आजारी आहे, तरी पण मी इथं उपोषणाला आज आलेलो आहे. जर माझ्या जीवितास काही त्रास झाला, त्याच्या मधून जर कुठल्या प्रकारची काही हानी उद्भवली तर याला सर्वस्व शासन जबाबदार राहील, याची नोंद घ्यावी. जय
भारत माता की भारत माता की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, अण्णाभाऊ साठेंचा, भाऊसाहेब कांबळे आगे बढ़ो,
जय, जय. विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो. हम तुम्हारे साथ हैं,
भाऊसाहेब कांबळे आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
भ्रष्टाचार विरुद्ध जन आक्रोश संघटनेचा.
विजय असो.